आतल्या जा की वाईज मदत करू लाग.
ए, राहू दे बाबा, सकाळ धरून गुरांचं मीच करतोय, करू दे जरा.
अयो.
हो, काय झालं?
अरे या गुडघ्यान नको नको केलंय.
आतल्या जा की लाका वाईज औषध मारू लाग लाका, त्यांना चालायला तरी येतंय का?
राहू दे, ती नाही का आपलं माझं ऐकत, आणि असं पण थोडंच राहिलंय, घेतो मारून औषध.
आतल्या जा की त्यांना एखाद्या चांगल्या डॉक्टरकडे दाखवू.
अरे किती वेळा त्यांच्या मागं लागलो दवाखान्याच्याला दवाखान्याच्याला, पण ती येत नाही, त्याला मी काय करू?
ए ये रे वायच उचलू लाग.
ते राहू द्या, ते नका उचलू, अगोदर दवाखान्यात चला.
ए नको अरे दवाखान्यात, ते डॉक्टरकडे गेले, ते डॉक्टर ऑपरेशन लावते करायला आणि ते फाडाफाडी नाही जुळत का आपल्याला ते.
अहो, न ऑपरेशन करता पण तुमचं गुडघे नीट होत्यात.
होय, आणि ते कसं?
हे आहे मुंबई पेन क्लिनिक ठाणेमध्ये. इथे न ऑपरेशन करता, न सर्जरी करता तुमची गुडघेदुखी व तुमची कंबरदुखी ह्यावर इलाज केला जातो. Injection, laser treatment, plasma treatment केली जाते, ते पण न ॲडमिट करता. फक्त चाळीस मिनिटात ह्यांची ट्रीटमेंट होती. आणि हो, ह्यांच्या ट्रीटमेंटने वीस हजार लोकांना फायदा झाला आहे.
मग आता जायचं ना?
हो चालतंय की, आताच जाऊ.
तर ह्या ट्रीटमेंटचा खूप लोकांना फायदा झालाय, त्यामुळे ही रील जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गरजू लोकांना ह्याचा फायदा होईल.